पहिल्या वर्गाची आता छानशी कविता आपण शिकू. पहिलीत कोण कोण आहे? ही आहे पहिली आहे ना? आणखी कोण आहे पहिली?
मैं पहिली.
तू आहे ना पहिली? हां, आणि तुम्ही दुसरा वर्ग. ठीक आहे, काही हरकत नाही. चला. हम्म बघा, सुंदर सुंदर चित्र पण दिली आहे. छोटंसं बाळ आहे. छोटं बाळ म्हणजे तुम्ही आहे. हां, आणि आता आपण बघू की याच्यामध्ये कोण कोण आहे. हम्म माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
कोण कोण येते? माझ्या दारातून कोण कोण येते?
मामा येतो,
मामा येतो,
मामी येते.
मामी येते.
मामा येतो,
मामा येतो,
मामी येते.
मामी येते.
गोड गोड खाऊ देऊन जाते.
गोड खाऊन देऊन जाते.
गोड गोड खाऊ देऊन जाते. गोड गोड खाऊ देते ना? येस. काका येतो,
काका येतो,
काकी येते.
काकी येते.
काका येतो,
काका येतो,
काकी येते.
काकी येते.
छान छान बाहुली देऊन जाते.
छान छान बाहुली देऊन जाते.
आवाज कर काढ बरं लावण्या. छान छान बाहुली देऊन बाहुली आवडते सर्वांना?
छान बाहुली देऊन जाते. ये डॉल, हमके घर में डॉल है.
बाहुली म्हणजे काय? डॉल. हा, माझ हो का? अरे वा. माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या दारातून कोण कोण येते?
दादा येतो, वहिनी येते.
दादा येतो, वहिनी येते.
दादा येतो,
दादा येतो,
वहिनी येते.
वहिनी येते.
चणे फुटाणे
चणे फुटाणे देऊन जाते.
देऊन जाते. वाटा वाटा. चणे फुटाणे,
देऊन जाते.
चणे फुटाणे.
देऊन जाते.
येस. मग बाबा येतात,
बाबा येतात,
आई येते.
आई येते.
बाबा येतात,
बाबा येतात, आई येते.
आई येते. गोड गोड पप्पी
गोड गोड पप्पी घेऊन जाते.
घेऊन जाते. गोड गोड पप्पी,
गोड गोड
गोड गोड पप्पी घेऊन जाते.
जाते, घेऊन जाते.
कोण घेते गोड गोड पप्पी? बाबा आणि आई. आणि आता कोणी घेतली? कोणी घेतली?
मॅडम,
मॅडमनी पण पप्पी घेतली की नाही? म्हणजे मॅडम सुद्धा आई आहे, आहे ना? येस. द्या टाळी.
आपण एक परिवारच आहोत.
व्हेरी गुड. आवडली का कविता?
येस.
चल छान. ये बेटा.